नमस्कार आणि शुभ सकाळ सर्वांना. तर आज मी बनवणार आहे मस्त असा चटपटीत कैरीचा गुळांबा मी आज बनवणार आहे. आपल्या महाराष्ट्रीयन घरांमध्ये हमखास हा गुळांबा बनवला जातो. तो कशा पद्धतीने चटपटीत असा कसा बनवायचा आहे ते आज आपण बघणार आहोत. मी प्रियांका तुमचं स्वागत करते Mejwani with Priyanka या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. चला तर मग सुरुवात करूयात. इथे मी घेतलेले आहेत कैरी. तर छान अशा कडक कच्च्या अशा कैऱ्या मी इथे घेतलेल्या आहेत, त्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. आता या स्वच्छ धुतलेल्या कैऱ्याचा आपल्याला साल काढून घ्यायचं आहे. तर मी आता या सर्व कैरीचं जे आहे ते साल काढून घेणार आहे. याचा देठाचा जो भाग आहे तो प्रथम आपण काढून टाकूयात, जेणेकरून जो काही तिथे चीक लागलेला असेल तो देखील व्यवस्थित बाजूला निघण्यास मदत होईल. तर आता मी अशा प्रकारे सर्व याचं साल काढून घेणार आहे. कैरी जी आहे ती कडक असल्यामुळे साल काढण्याचं जे आपलं यंत्र असतं त्याने साल काढली जात नाही आहे, त्यामुळे मी अशा प्रकारे सुरीच्या सहाय्यानेच याचं सर्व जे साल आहे ते काढून घेणार आहे. तर अशाच प्रकारे मी इथे सर्व कैऱ्यांचं जे आहे ते साल काढून घेते आणि त्यानंतर आता आपण बघूयात. इथे मी आता सर्व कैऱ्यांचं साल जे आहे ते काढून घेतलेलं आहे. आता या कैऱ्या आपल्याला खिसून घ्यायच्या आहेत. तर इथे अशा प्रकारे मी इथे एक खिसणी घेतलेली आहे. या खिसणीच्या सहाय्याने मी सर्व कैरी ज्या आहेत त्या खिसून घेणार आहे. तर तुमच्याकडे जी खिसणी असेल त्या खिसणीच्या सहाय्याने तुम्ही ही कैरी जी आहे ती छान खिसून घेऊ शकता. तर बारीक मोठी कशीही असली तरीही चालेल, तशा प्रकारे तुम्ही सर्व कैरी इथे खिसून घ्यायची आहे. हा कैरीचा गुळांबा अतिशय चविष्ट, चटपटी, तितकाच गोड असा हा गुळांबा बनवून तयार होतो. तर अतिशय अप्रतिम असा हा लागतो. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत देखील अतिशय आवडीने हा गुळांबा खाऊ शकतात. तर तुम्ही बघू शकता इथे सर्व कैरी जी आहे ती छान खिसून झालेली आहे आणि आता आपल्याला ही कैरी जी आहे ती मोजून घ्यायची आहे. म्हणजे ती कितपत, किती वाट्या किंवा किती कप ती भरती आहे त्यानुसार आपल्याला ही मोजून घ्यायची आहे. त्यानुसारच आपण यामध्ये गुळाचा वापर करणार आहोत. तर आता मी येथे एका बाऊलच्या सहाय्याने किंवा कपाच्या सहाय्याने आपण याला मोजून घ्यायचं आहे. तर इथे मी गॅसवर एक कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये मी टाकणार आहे ही खिसलेली कैरी. तर कैरी इथे माझी जवळपास 2.5 कप इतकी भरलेली आहे. 2 कप आणि अर्धा कप अशी ही कैरी भरलेली आहे. तेवढ्याच अंदाजाने मी इथे गूळ चिरून घेतलेला आहे. तर गूळ देखील मी इथे 2.5 कप घेतलेला आहे, 2 आणि अर्धा कप. त्याचबरोबर इथे 3 ते 4 लवंग मी इथे टाकलेले आहेत. त्यामुळे तुमचा गुळांबा जो आहे तो छान होणार आहे आणि त्याचबरोबर तो भरपूर दिवस टिकूनसुद्धा राहतो. तर अशा प्रकारे कैरी आणि गुळाचं प्रमाण मी इथे समप्रमाण घेतलेलं आहे. तुम्ही गुळाचं प्रमाण कमी जास्त केलं तरीही चालेल, पण समप्रमाणात घेतलं तर अगदी परफेक्ट असा गोड आंबट असा हा गुळांबा तयार होतो. तर इथे आता आपल्याला मी गॅस चालू करून इथे आता गूळ जो आहे तो पूर्णपणे आपल्याला वितळवून घ्यायचा आहे. आणि तुम्ही बघू शकता मी गॅस देखील मीडियम ठेवला होता. आता गूळ जसजसा वितळत आलेला आहे तसतसं मी इथे झाकण ठेवून 5 मिनटं याला शिजवून घेणार आहे. 5 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता गुळाचं पूर्णपणे पाणी झालेलं आहे, गूळ छान विरघळलेला आहे. आणि आता या गुळाच्या पाण्यामध्येच आपल्याला ही कैरी जी आहे ती छान आणखी शिजू द्यायची आहे. हे पाणी जे आहे ते पूर्णपणे आपल्याला आटवून घ्यायचं आहे. पूर्णपणे असं म्हणता येणार नाही, तर आणखी छान घट्टसर असं दाटसरपणा येईपर्यंत याला छान आटवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आता यामध्ये भरपूर असं पाणी आहे. तर आणखी एक 7-8 मिनटं मी याला पुन्हा एकदा शिजवून घेतलेलं आहे. कमी गॅसवरच याला झाकण न ठेवता आता मी इथे शिजवून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर आता मी यामध्ये टाकलेली आहे लाल मिरची पावडर. तर लाल मिरची पावडर टाकणं हे ऑप्शनल आहे, पण यामुळे एक खूप छान चटपटीत अशी चव आपल्या गुळांब्याला येणार आहे. त्यामुळे नक्की तुम्ही यामध्ये लाल मिरची पावडर टाकून पहा. त्यानंतर आपण इथे टाकणार आहोत चवीनुसार मीठ, मी इथे टाकलेलं आहे. आणि आता याला मिक्स करून घेऊयात. आणि तुम्ही बघू शकता मिरची पावडरमुळे काय सुरेख असा रंग आपल्या गुळांब्याला आलेला आहे. तर मिरची पावडर टाकणं देखील ऑप्शनल आहे, पण तुम्ही टाकले तर खूप मस्त अशी टेस्ट आपल्या गुळांब्याला येते. आणि तुम्ही बघू शकता छान असा रंग याला आलेला आहे. आपला गुळांबा इथे तयार झालेला आहे. तर गुळाचा कडक पाक होईपर्यंत आपल्याला इथे गुळाच्या पाण्याला आटवून घ्यायचं नाहीये, तर असा रसरशीतपणा राहील या प्रमाणातच आपल्याला त्याला शिजवून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता मस्त असा शिजलेला आहे. त्यानंतर आपण यामध्ये टाकणार आहोत वेलची पूड. तर पाव चमचा इतकी वेलची पूड मी इथे टाकलेली आहे. आणि पुन्हा एकदा याला मिक्स करून घेऊयात. आणि मी इथे लगेचच गॅस बंद करून घेतलेला आहे. आणि इथे मस्त असा आपला गुळांबा तयार झालेला आहे. आता आपण याला पूर्णपणे थंड करून घेऊयात आणि त्यानंतर आपल्याला याला काचेच्या बरणीमध्ये तुम्ही भरून याला भरपूर दिवस छान असं टिकून हा गुळांबा राहू शकतो. छान असं तुम्ही तोंडी लावण्यासाठी जेवणाबरोबर तुम्ही ज्या प्रकारे चटणी घेता त्यानुसारच मस्त असा गुळांबा तोंडी लावण्यासाठी घेतला तर अतिशय अप्रतिम असा हा गुळांबा लागतो. ते तिखट, गोड, आंबट अशा छान अशा या चवी यामध्ये मस्त अशा उतरलेल्या आहेत. त्याचबरोबर लहान मुलांना देखील तुम्ही टिफिनमध्ये चपातीसोबत जाम, सॉस या गोष्टी लावून देण्याऐवजी तुम्ही असा गुळांबा जर चपातीला मस्त असा पसरवून रोल करून दिला तर लहान मुलं देखील आवडीने हा गुळांबा खातील. तर असा हा चटपटीत कैरीचा गुळांबा ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या, मस्त खा, स्वस्थ रहा. धन्यवाद.
आणि अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.